मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावांनी सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवाशांची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट टीम महाराष्ट्र.
नमस्कार. मला या आपल्या प्रबंधभूमीच्या सर्व दर्शकांना सांगायला एक विशेष आनंद होईल की आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातली जी गोष्ट होती ती म्हणजे मालेगावमध्ये रेल्वे कधी येणार, सगळ्यांच्या मनात होतं. आणि ही सगळ्यांच्या मनातली गोष्ट, सगळ्यांच्या स्वप्नातली गोष्ट आपले तत्कालीन खासदार व मंत्री माननीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांनी हे हेरलं होतं सगळ्यांच्या मनातलं आणि गेले 9-10 वर्ष त्यांनी प्रचंड प्रयत्न केला आणि आज त्यांच्या मेहनतीला यश आलेलं दिसतं आणि आपल्याला मालेगावमध्ये रेल्वे येणार आणि रेल्वेचं काम सुरू होणार हे आता निश्चित झालेलं आहे. 309 किलोमीटरचा हा धुळे इंदोर रेल्वे मार्ग लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर 30 नवीन रेल्वे स्टेशन आपल्याकडे होणार आहे. मी माननीय सुभाषबाबा भामरे व तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे अगदी मनापासून आभार मानतो आणि ह्या सगळ्या जनतेला त्यांनी एक विशेष गिफ्ट दिलं म्हणून मी त्यांचा आयुष्यभर अगदी ऋणी असणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.